सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा खासदार करण्याचा निर्धार जत तालुक्यातील जनतेने ठिकठिकाणी बोलून दाखवला आहे. संजय काका पाटील यांनी जत तालुक्यातील लकडेवाडी, जाडरबोबलाद, सोन्याळ, उटगी यासह विविध गावांमध्ये प्रचार दौरा केला. प्रत्येक गावात जोरदार स्वागत करण्यात आलं. संजय काका पाटील यांनी आतापर्यंत केलेल्या जत तालुक्यातील विकास कामांची माहिती सांगितली. त्यावर नागरिकांना जत तालुक्यात प्रचंड प्रमाणात विकास कामं केल्यामुळे आम्ही तुमचं उत्साहात स्वागत करत असून पुन्हा एकदा तुम्हालाच आम्ही खासदार करणार आहोत, असा निर्धार बोलून दाखवला. गावोगावी होणारी नागरिकांची गर्दी पाहून खासदार संजय काका पाटील यांना विजयाची खात्री पटली. संजय काका पाटील म्हणाले, जतच्या जनतेने दाखवलेला विश्वास आणि दिलेलं प्रेम मी कधीही विसरू शकत नाही. ज्यांनी मला खासदार केलं त्यांचे ऋण फेडण्यासाठी मी अहोरात्र कष्ट करतो. आता पुन्हा एकदा खासदार करण्याचा तुमचा निर्धार पाहून मला हत्तीचं बळ आलं. त्यामुळे या पुढच्या काळात विकासाचा वेग वाढणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती करण्यासाठी आपण मला साथ देणार आहात. सर्वाधिक मताधिक्य हे जत तालुक्याचं असेल असा मला विश्वास आहे. या दौऱ्यात भारतीय जनता पार्टीचे नेते तमनगोंडा रवी पाटील, डॉक्टर रवींद्र आळी, प्रकाश जमदाडे, विठ्ठल निकम, सुनील पवार, संजय कांबळे, अंकुश होवाळे, राजू पुजारी, सरदार पट, विजय बगली, म्हाळप्पा पुजारी, तानाजी पाटील, रवी चिखलकट्टे, संजू अण्णा तेली, साहिल कुलकर्णी, मणतेश पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.